नगर जिल्ह्यात सर्वात मोठा असलेल्या अकोले तालुक्याचे राजकारण येत्या विधानसभेत चांगले ढवळून निघणार आहे. अजित पवार गटाने स्वबळावर लढण्याची तयारी केल्याच्या चर्चा असून अकोले तालुक्यात यामुळे तिरंगी लढतीची शक्यता वाढली आहे. विद्यमान आमदार असलेले डॉक्टर किरण लहामटेंची जादू या मतदारसंघात कायम असली तरी शरद पवार गटाची सुप्त लाटही या तालुक्यात पाहायला मिळत आहे. माजी आमदार वैभव पिचडांच्या पक्ष बदलाच्या चर्चा, सुनीता भांगरेंची वाढत असलेली लोकप्रियता आणि लहामटेची विकास कामे या मुद्द्याच्या आसपास ही निवडणूक रंगणार आहे. या तालुक्यात काय स्थिती आहे व काय शक्यता आहेत याचा नगरी पंचने घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. अकोले तालुक्यात गेल्या 4-5 दशकापासून ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांची एकहाती सत्ता होती. मात्र गेल्यावेळी शरद पवारांची साथ सोडून भाजपमध्ये आलेल्या वैभव पिचडांना डॉक्टर किरण लहामटेंनी पराभूत केले. त्यावेळी राष्ट्रवादी एकसंघ होती. शरद पवार व अजित पवारांनी अकोले तालुक्यात सभांचा धडाका लावत पिचडांच्या हातून त्यांची आमदारकी, कारखाना अशी सगळी सत्तास्थाने हिसकावून घेतली. पवारांची साथ सोडणाऱ्याचे काय होते हे राष्ट्रवादीने त्यावेळी दाखवून दिले. पिचडांच्या या पराभवाला पक्ष बदल हे महत्त्वाचे कारण असले तरी इतरही अनेक कारणे होती. मात्र काहीही झाले तरी अकोले तालुक्यात आजही पिचड कुटुंब नक्कीच दखलपात्र आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीत मोडतोड होऊन शरद पवार गट व अजित पवार गट वेगळा झाला. अकोले तालुक्यातील राष्ट्रवादी ही फाटाफूट झाली. आमदार लहामटे हे अजित पवार गटात गेले, मात्र भांगरे कुटुंब हे शरद पवारांसोबतच कायम राहिले. राज्यात अजितदादा हे महायुतीत असल्याने यावेळच्या विधानसभेला मोठा ट्विस्ट आला आहे. कारण विद्यमान आमदार लहामटे व पराभूत आमदार वैभव पिचड हे दोघेही महायुतीत आहेत. त्यामुळे महायुतीत कायम राहिली तर या दोघांपैकी एकालाच तिकीट मिळेल. मात्र सध्याचा अजित पवार गटाचा मूड पाहता अजितदादा गट हा महायुतीतून बाहेर पडला तर त्यांच्याकडून लहामटे यांचे तिकीट फिक्स समजले जाते. अशा वेळी महायुतीच्या जागा वाटपात ही जागा भाजपला मिळून त्यांच्याकडून वैभव पिचड हेच तिकिटाचे दावेदार असतील. म्हणजेच अजितदादा गट स्वतंत्र लढला तर गेल्या वेळी सारखीच फाईट येथे होईल. मात्र अजितदादा गट युतीत राहिला तर मग मात्र वैभव पिचड हे अपक्ष लढतील. पिचडांच्या पक्षबदलाच्या बातम्या गेल्या काही दिवसापासून अकोले तालुक्यातील मीडियाने चालवल्या, मात्र त्यात तथ्य नसल्याचे अकोले भाजपने स्पष्ट केले. तसेही पिचड शरद पवार गटात जातील अशी शक्यता कमीच वाटते, कारण शरद पवार गटात सुनीता भांगरे कुटुंबीय पहिल्यापासून आहे. त्यांच्या प्रामाणिकपणाची पावती म्हणून यावेळी त्यांना शरद पवार गटाकडून तिकिटाचे प्रमुख दावेदार समजले जाते. त्यामुळे पिचड शरद पवार गटात आले तरी तेथेही तिकिटासाठी त्यांना संघर्षच करावा लागणार आहे.
दुसरीकडे अजित पवार गटात असलेले युवा नेते मारुती मेंगाळ यांच्या नावाचीही चर्चा अकोले तालुक्यात जोरात आहे. मात्र तेथेही लहामटेंना डावलून मेंगाळांना तिकीट मिळण्याची शक्यता कमीच आहे. अजित नवले, अमित भांगरे ही नावेही तालुक्यात अधूनमधून विधानसभेला चर्चेत असतात. मात्र नवले किंवा अमित भांगरेंकडून सध्या तरी अशी तयारी दिसत नाही. अमित भांगरेंपेक्षा सुनीता भांगरे या विधानसभेला चांगली फाईट देऊ शकतात असे त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात. अजित पवार गटाकडून लहामटे, भाजपकडून पिचड आणि शरद पवार गटाकडून सुनीता भांगरे अशी तिरंगी फाईट सध्या तालुक्यात सर्वात जास्त चर्चेत आहे. आता या नेत्यांचे प्लस मायनस पॉईंट बघू. लहामटेंनी जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत गेल्या 5 वर्षात अनेक विकास कामे केली. पिचडांनीही पराभवानंतर आत्मपरीक्षण करून कार्यकर्त्यांना वेळ दिला. दुसरीकडे सुनीता भांगरे यांनीही पती स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्यानंतर त्यांचा लोकसेवेचा वसा कायम ठेवला. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध विकास कामे, त्यानंतर अगस्तीच्या उपाध्यक्षपदी निवडीनंतरही त्यांनी लोकांमध्ये राहणे पसंत केले. तालुका गेली अनेक दशके पिचड भांगरे संघर्ष पाहतोय. आता लहामटे भांगरे हा नवा संघर्षही तालुक्यात दिसत आहे. या सगळ्या संघर्षात सुनीता भांगरे यांनी अमित भांगरेसह तालुक्यात स्वतःचा वेगळा ठसा निर्माण केला आहे. अमित भांगरे यांचे नावही त्यांचे कार्यकर्ते पुढे करतात. मात्र लहामटे पिचड यांना तोडीस तोड फाईट द्यायची असल्यास सुनीता भांगरे हाच योग्य पर्याय सध्या तरी दिसत आहे. दुसरीकडे गेल्या काही वर्षात तालुक्यात झालेली भाजपची पिछेहाट पिचडांसाठी डोकेदुखी वाढवणारे आहे. लहामटेंचेही त्यांच्याच पक्षात असणाऱ्या मारुती मेंगळांशी पटत नाही. गेल्यावेळी राष्ट्रवादी एकसंघ असताना लहामटेंनी बाजी मारली होती. आता मात्र अकोल्यातील राष्ट्रवादीत 2 गट आहेत. विरोधात असणारा शरद पवारांचा भांगरे गटही तुल्यबळ आहे. त्यामुळे लहामटेंनाही निवडणूक सोपी राहणार नाही. आरक्षण, शेतकरी प्रश्न, दूध दर हे मुद्दे तालुक्यात आहेतच. तेच लहामटे व पिचडांना जड जाण्याची शक्यता आहे. त्या उलट शरद पवारांना मानणारा मोठा गट सुनीता भांगरेंसाठी जमेची बाजू ठरणार आहे. एकंदर लहामटे, पिचड, भांगरे, मेंगाळ, नवले या मोठ्या नेत्यांच्या आसपासच ही निवडणूक फिरणार आहे. यापैकी कोण उभे राहील व कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.